नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आपली जर चांगली वेळ येण्याआधी तुळस हे आपल्याला काही संकेत देते. तुळशीने जर हे काही संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस हे लवकरच सुरू होणार आहेत. त्यासोबतच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही अशुभ घटनांचे संकेत हे काही वेळा देत असते. तर ते कसे व कोणते संकेत आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून आणि सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारामध्ये लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मकता यांचा दरवाजाबाहेरच नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा संचार होतो. तुळशीचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होते. अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदते आणि त्यासोबतच त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो आणि म्हणूनच घरामध्ये इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्कीच असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमची आवडीची इतर रोपे देखील लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या दारामध्ये लावावे. जर घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी तुळशीला किंवा दूषित पाणी हे अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात आणि त्यामुळेच तुळशीला कायम स्वच्छ आणि चांगले पाणी हे अर्पण करावे. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे रोपे तुळशीचीच असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात, तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे.
तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. आणि रोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. तर यामुळे तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण तर होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमच्या अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप सुकते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असं होतं की असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे आणि म्हणूनच तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा, रोजच्या रोज स्वच्छ करत जा आणि त्याच्यामध्ये रोज नित्यनियमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारामध्ये इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाड नेहमी हिरवीगार आणि टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकरच घरासमोर काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्याची काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. त्यानंतर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने रोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. तर यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. तर यामुळे वस्तूची भरभराट आणि भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे असतील तर ते दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात आणि त्यासोबतच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात आणि याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहते.
लक्ष्मी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळे या सर्व कटक कटकटीमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वाद विवाद आणि अंश अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजेच दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा हा नक्की लावावा. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपा रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब तुम्ही बदलू शकता, तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन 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 संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची कोणती तरी मोठी इच्छा ही पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते तर त्या घरामध्ये आनंद ऐश्वर दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळाई दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेत ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा हा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील दान घरामध्ये येत असते आणि यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. आणि त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्याचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांची कमतरता भास भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती ही आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तर हे जे काही संकेत आहे तर यामुळे तुळशीचे रोप आपल्याला चांगले वाईट संकेत हे देत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.